बदलण्याचा विचार करू नकोस, आधी स्वतःला बदल, कारण स्वतःची बदललेली एक सवयही अनेक आयुष्य बदलू शकते. यश हवे असेल तर थांबू नकोस, कारण थांबलेला प्रत्येक क्षण तुला स्पर्धेतून मागे टाकत असतो. स्वप्न पाहायचं असेल तर मोठं पहा, कारण लहान स्वप्न आपली ताकद विसरायला लावतात. तू किती वेळा पडतोस याचा अर्थ नाही, महत्त्वाचा आहे तू किती वेळा पुन्हा उभा राहतोस. आयुष्य म्हणजे परीक्षा नाही, ही एक संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची आणि दुसऱ्यांना प्रेरणा देण्याची. लोक काय म्हणतील याच्या भीतीने अनेक स्वप्न अधुरी राहतात, पण स्वतःवर विश्वास ठेवलास तर संपूर्ण जग झुकतं. तू चालू लाग, रस्ता आपोआप सापडेल. विश्वास असेल तर अंधारातही प्रकाश दिसतो. नातं जपायचं असेल तर शब्दांपेक्षा भावना महत्त्वाच्या असतात, कारण भावना नसतील तर शब्द केवळ आवाज ठरतो. सगळं काही एकाच क्षणात मिळालं असतं तर प्रयत्न करण्याची मजा कशी कळली असती? सतत संघर्ष करत राहा, कारण संघर्षाशिवाय खरा विजय मिळत नाही. जीवनात प्रत्येक क्षण नवीन शिकवणं घेऊन येतो, फक्त आपल्याला तो समजून घेण्याची तयारी हवी असते. स्वप्न तीच खरी जी झोप तोडतात आणि प्रयत्न तेच यशस्वी जे स्वतःवर विश्वास ठेवून चालू लागतात. तू किती मोठं स्वप्न पाहतोस त्यावर नाही, तर त्यासाठी किती मेहनत करतोस त्यावर यश अवलंबून असतं. लोकांना खुश करत राहण्यापेक्षा स्वतःसाठी जगायला शिका, हेच आयुष्याचं खरं सौंदर्य आहे. प्रेमात शब्द नाही, भावना बोलतात आणि विश्वास हे नात्यात खरं बळ असतं. जेव्हा वाट थांबते तेव्हाच नवीन रस्ता निर्माण होतो. गरज आहे ती धैर्याने पुढे जाण्याची. जिथे मनाला शांती मिळते तिथेच खरं सुख असतं, मग ते एखाद्या व्यक्तीमध्ये असो की एकांतात. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो, फक्त त्या संधीला ओळखण्याची नजर हवी. तू पडशील, हरशील, पण शेवटी जिंकलास तर सगळे हरवलेले क्षण अर्थपूर्ण वाटतील. कोणी काय दिलं यापेक्षा तू कोणाला काय दिलं याचा आनंद अधिक टिकतो. यशाचा रस्ता कधीच सरळ नसतो, पण मेहनत आणि संयम हेच त्याचे दोन्ही टोकं असतात. तुझ्या स्वप्नांचा प्रवास इतरांच्या भीतीपायी थांबवू नको, त्यांना नाही कळणार तुझं ध्येय. जे लोक आज तुझी थट्टा करतात, उद्या त्यांनाच तुझं यश थक्क करेल. समजून घेतलं तर नातं जपता येतं, नाहीतर नात्यांची गुंतागुंत वाढत जाते. आयुष्याची तुलना दुसऱ्यांशी करू नको, कारण प्रत्येकाची कथा वेगळी आणि खास असते. फुलं तोडणारे खूप भेटतात, पण झाडं लावणारे फार थोडे असतात. तू त्या थोड्यापैकी एक हो. दुसऱ्यांचं आयुष्य पाहून अस्वस्थ होऊ नको, तू तुझ्या जीवनात सुंदरता निर्माण कर.
यशापर्यंत पोहोचण्याचा रस्ता कठीण असेल, पण त्या मार्गावरचा प्रत्येक क्षण तुला अधिक मजबूत करेल. कधी कधी शांत राहणं हीच सर्वात मोठी प्रतिक्रिया असते. मनात विश्वास असेल तर सगळं शक्य आहे. फक्त सुरुवात करायला धैर्य पाहिजे.